कृष्णद्वैपायन, जे नंतर व्यास म्हणून ओळखले जाऊ लागले, वयाच्या सहाव्या वर्षी ते ब्रह्मचारी झाले. ब्रह्मचर्याच्या पहिल्या दिवशी ते भिक्षा मागायला बाहेर पडले. लोकांनी या गोंडस मुलाकडे पाहिलं आणि त्यांनी त्याला भरपूर अन्न दिलं, शक्य तितक्या चांगल्या गोष्टी दिल्या. तो परत जात असताना त्यांनी रस्त्यावर बरीच मुलं पाहिली. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून त्याला कळलं की ती व्यवस्थित जेवलेली नाहीयेत, म्हणून त्यांनी सगळं अन्न त्यांना वाटून टाकलं आणि तो परत आला त्याच्या गुरुकडे रिकामं भांडं घेऊन. सहा वर्षांचा मुलगा, पण तो तिथे ठामपणे बसला आणि त्याचं शिक्षण सुरू ठेवलं. हे रोज रोज घडत राहिलं आणि मुलांनी काही खाल्लं नाही. आणि मग या मुलाची चिकाटी पाहून पराशरांना त्याच्यामध्ये प्रचंड शक्यता दिसली आणि त्यांनी त्याच्यावर संपूर्ण ज्ञान ओतलं. व्यासांनी त्यांच्या आयुष्यात हे ठरवलं, जोपर्यंत आसपासच्या सगळ्यांचं जेवण व्हायचं नाही तोपर्यंत ते कधीच खात नसत. ते उपाशी राहत. अन्नाची कमतरता म्हणून नाही, तर जेव्हा अन्न येत असे सगळे जेवलेत याची ते खात्री करत असत. जर काही शिल्लक राहिलं तरच ते खात, नाहीतर ते कधीच खात नसत.